श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 28 एप्रिल. आजचे बोधवचन: संतांच्या संगतीत आपण गेलो की आपले कर्तृत्व संपले. श्रीराम. बैलगाडी, बस, रिक्षा, विमान इत्यादी अनेक वाहने आहेत. ज्या वाहनात आपण बसतो त्या वाहनाची गती आपणास आपोआप प्राप्त होते. या गतीप्रमाणेच संगतीच आहे. संगती दोन प्रकारची, सत आणि असत. गती या दोन्ही संगतीत आहे, सद्गती आणि अधोगती. कोणत्याही संगतीचा परिणाम अटळ आहे. संगतीच्या परिणामासाठी श्री Maharaj हे एक उदाहरण देत असत. एका माणसाला तंबाखूच्या वासानेही ओकारी येत असे, पण मालक सारखा गांजा ओढत असे. सहवासाने तो वास आवडायला लागला आणि हळूहळू तो अट्टल गांजेकस बनला. सहवासाचा परिणाम मोठा विलक्षण असतो. विनासायास आणि विनामूल्य काम साधते. संगती कुणाची धरावी हे स्वातंत्र्य आपल्याला आहे. विवेकाने संगती शोधावी. एक लोकप्रिय आणि सर्वज्ञात भारूड आहे. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, परिसाच्या संगे लोह बिघडले, लोह बिघडले सुवर्ण ते झाले. सागराच्या संगे नदी बिघडली, नदी बिघडली सागर ती झाली. लोहाने परिसाची आणि नदीने सागराची संगत धरली. दोन्ही संगती चांगल्याच, पण नदीने धरलेली सागराची संगती सरस आहे. परिसाच्या संगतीने लोहाचे सुवर्ण झाले, पण परीस नाही झाला. सागर संगतीने नदी सागरच झाली. परिसाची संगती सन्मित्राप्रमाणे आहे आणि सागराची संगती संतांप्रमाणे आहे. आपणा सारिखे करीती तत्काळ, असा संत संगतीचा महिमा आहे, तो खोटा नाही. याचा अनुभव श्री महाराजांना आलेला आहे. व्यवहारात एखादी पदवी मिळवायला कमीत कमी 15 वर्षे लागतात, पण केवळ 9 महिन्यांच्या तुकाई चैतन्यांच्या सहवासाने गणू बाळाचा श्री ब्रह्मचैतन्य झाला. सद्गुरू पदवी मिळाली. श्री सद्गुरूप्रमाणे श्री महाराज अंतर्बाह्य चैतन्य रूप झाले. असा उद्धार एकतर्फी होत नाही. गुरु आणि शिष्य या दोघांमधला सात्विक भावांचा तो संगम आहे. नदीत पाणी आहे म्हणून सागराच्या पाण्याशी ती एकरूप होऊ शकली. सूर्य कणाकणातून प्रकाशरूप आहे. तो क्षितिजावर आला की अंधाराचं जाळं जातं, चराचर जागं होतं. सजीव निर्जीव सृष्टी प्रकाशाने न्हावून निघते, पण दिवाभिताला त्या प्रकाशाचा काय उपयोग? तसे संत म्हणजे ज्ञानाचा प्रकाश सूर्य. हा न मावळणारा ज्ञानसूर्य आहे. पण श्रद्धेचे ज्ञानचक्षू नसणाऱ्या अज्ञानी दिवाभितांना हा प्रकाश दिसतच नाही. त्याला काय करावे? संत ओळखणं कठीण. संतांच्या अंतःकरणात उदित झालेलं ज्ञान हे परतत्वाला प्रकाशित करते. त्याचे मन, बुद्धी परतत्वाशी तद्रूप होते. तो समदृष्टी असतो. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शुनी चैव श्वपाके च पंडिताः समदर्शिनः. ब्रह्म हे निर्दोष व सर्वत्र सम असते, त्याप्रमाणे संत असतो. श्री समर्थ म्हणतात, मनी लोचनी श्रीहरी तोची पाहे, जनी जाणता भक्त होऊनी राहे. संत हा अंतर्यामी भगवंताचं निर्गुण रूप पाहतो व बाहेर डोळ्यांनी भगवंताचं सगुण रूप पाहतो. त्याच्या जीवनात ईश्वराचे दिव्यज्ञान व विश्वाचे निस्वार्थी प्रेम यांचा मनोहर संगम आढळतो. अशा संत संगतीत आपलं कर्तृत्व संपतं. अशा ब्रह्मरूप संतांची संगती पूर्वपुण्याईने, एकनिष्ठ नामसाधनेने, अनुसंधानाने शक्य आहे. संत सामान्य जनासारखे देहाने दिसतात. देहातील देवभाव ओळखणं कठीण. एक वेळ चतुर्भुज, षडभुज, अष्टभुज, दशभुज देव ओळखणं सोपं, पण हा देहाकारी संतरूप देवच आपल्याला देवत्व देऊन जातो. हे दिव्य देवही करू शकणार नाही. म्हणून संत सहवासात असावे. सद्गती मिळणारच मिळणार, पण संतांनी आपलं म्हणायला हवं एवढा संतचरणी विश्वास हवा. एक वरवर वेडसर दिसणारा माणूस रोज संत दर्शनास जाऊन काही न बोलता एका ठराविक कोपऱ्यात बसून राही. एक दिवस त्याने जागा बदलली. संतांनी विचारले, रोज त्या कोपऱ्यात बसणारा माझा वेडा कुठे गेला? माझा वेडा हे शब्द कानी पडताच तो वेडा उठून नाचू लागला आणि माझे काम झाले असे म्हणत आनंदाने निघून गेला. तो परत कधीही आला नाही. केवळ संत संगतीने कर्तृत्वाशिवाय हवं ते प्राप्त होते. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.